नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, खरं तर ही योजना महिलांसाठी आहे. तर यामध्ये तुम्हाला LIC agent जे होतात त्यासाठी ही महिलांसाठी नवीन योजना काढलेली आहे. याचं नाव विमा सखी योजना आहे. यामध्ये महिलांना महिन्याला 6,000 रुपये, नंतर पाच, नंतर पहिल्यांदा 7,000 रुपये, नंतर 6,000 रुपये, नंतर 5,000 रुपये असे तीन टप्प्यामध्ये पैसे देण्यात येणार आहेत आणि तुम्हाला स्टायपेंड पण देण्यात येणार आहे. प्रत्येक वर्षाचा स्टायपंड हा जवळपास 48,000 रुपयाचा आहे. तर यासाठी नक्की ऑनलाईन अर्ज कसा करायचा, यासाठी पात्र कोण राहील, याची A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही यामध्ये पाहू शकता, LIC भारतीय जीवन बीमा निगम LIC की बीमा सखी भरती महिला कॅरियर एजंट यासाठी ही भरती निघालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला बीमा सखी योजनेसाठी जो विशेष रूप से महिलाओं के लिए है, जिसकी अवधी 3 वर्षे, ही फक्त महिलांसाठी योजना आहे. याचा कालावधी फक्त 3 वर्षासाठी आहे. MCA योजना के अंतर्गत किसी व्यक्ति की नियुक्ति को निगम के कर्मचारी के रूप में वेतनभोगी नियुक्ति नहीं माना जाएगा. आवेदन के तिथि पर त्या महिलेचे 18 वर्ष वय असणे गरजेचं आहे. त्यांचं वय अधिकतम जास्तीत जास्त 70 वर्षापर्यंत तुम्हाला अंतिम, म्हणजे जी महिला आहे ती 70 वर्षापर्यंतची पात्र राहील. तर यासाठी तुम्हाला MCA द्वारा प्रत्येक वजीफा वर्ष के दौरान पूरा किए जाने वाले प्रदर्शन मानदंड दिया जाएगा. यामध्ये तुम्हाला पहिल्या वर्षासाठी कमिशन म्हणून बोनस कमिशनला सोडून तुम्हाला 48,000 रुपये देण्यात येतील पहिल्या वर्षी. तर यामध्ये तुम्हाला पाहू शकता, पहिल्या वर्षी 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहेत. तर तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये बिनशर्त यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला सर्व याची माहिती जी आहे ती परिपूर्ण तुम्हाला वाचून घ्यायची आहे. यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला एजन्सी नहीं दी जाएगी, तुम्हाला एजन्सी देण्यात येणार नाही. मौजूदा एजेंट MCA के रूप में भर्ती के लिए आवेदन नहीं कर सकते. आवेदन पत्र के साथ नवीनतम पासपोर्ट आकार की तस्वीर अपलोड की जानी चाहिए. तुम्हाला ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो यामध्ये अपलोड करायचा आहे. नंतर तुम्हाला आयु प्रमाणपत्र की स्व सत्यापन प्रति, पते के प्रमाण की, म्हणजे तुम्हाला जो तुमचा पत्ता असेल, आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, याचे प्रत तुम्हाला यामध्ये जोडायचे आहेत. आणि जी दहावी पास असलेले तुमचे जे मार्कशीटचा मेमो आहे त्यामध्ये अपलोड करायचा आहे. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला खाली बीमा सखी के लिए इथे अप्लाय करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या लिंकवर रिडायरेक्ट केलं जाईल. तर यामध्ये पाहू शकता, Lead application for LIC Bima Sakhi स्कीममध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे नाव, तुमचा जेंडर झालं, नॅशनॅलिटी, तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचा mobile number, email ID, enter address म्हणजेच तुमचा पत्ता एक, जिथं तुम्ही मूळ राहता, मुक्काम पोस्टी तो आणि जिथं तुम्ही जॉबला आहे तो पत्ता, पिनकोड. नंतर खाली तुम्हाला खाली "Are you related to any agent?" जर तुम्ही एजंट असाल तर, officer, employee, medical examiner, LIC of India जर असाल तर येस, नाहीतर नो या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करू शकता. नंतर खाली एंटर कॅप्चा करून तुम्हाला हा कॅप्चा कोड टाकून खाली सबमिट फॉर्म करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला विमा सखी योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरायचा होता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.